पत्नीच्या अगोदर पतीचा मृत्यू का होतो, काय आहे यामागील रहस्य? गरुड पुराणानुसार ही माहिती स्त्रियांनी अवश्य जाणून घ्या, नाहीतर आपल्या पतीबद्दल आपल्याला काय आहे काय नाही ते नक्कीच पाहायला वाचायला भेटेल. या जगामध्ये कोणत्याही प्राण्यांचा जसा जन्म होतो तसाच मृत्यू देखील ठरलेला असतो. कोणत्याही व्यक्तीचे जीवन जोपर्यंत त्याचा विवाह होत नाही तोपर्यंत अपूर्ण मानले जाते. विवाहानंतर ज्यावेळी एकमेकांना जोडीदार मिळतात त्यावेळी खरोखर त्यांचे जीवन पूर्ण होते असे मानले जाते. पण पती पत्नी हे एकमेकांसाठी खूप कष्ट घेतात. त्या दोघांचे एकमेकांवर खूप जीवापाड प्रेम असते. कोणतीही गोष्ट जी आपण इतर कोणाला सांगू शकत नाही ती आपण आपल्या जोडीदारासोबत शेअर करू शकतो. दोन झाडे जशी शेजारी शेजारी लावलेली असली की त्यांच्या मुळ्या एकमेकांमध्ये गुंतून जातात, त्याप्रमाणे पती पत्नीचे जीवन एकमेकांशी संलग्न होते. परंतु कधीकधी असे होते की या वैवाहिक जीवनात काहीतरी विपरीत घडते आणि तरुणपणातच पतीचा मृत्यू होतो. अशा वेळी पत्नीला काय करावे ते समजत नाही. परंतु इतकी मोठी घटना घडण्यापूर्वी त्यामागे नेमके काय कारण आहे हे समजून घेणे खूपच गरजेचे आहे. तरुणपणातच पतीचा मृत्यू होणे यात पत्नीच्या काही चुका जबाबदार असतात असं म्हणतात. प्रत्येकाचे कर्मभोग असतात, त्यांचे जीवन तेवढेच होते असे आपण म्हणतो. परंतु थोडीफार काळजी घेतली तर या आकस्मिक घटनापासून आपण आपल्या पतीचे संरक्षण 100% करू शकतो. चला तर मग जाणून घेऊयात की कळत न कळत पत्नीकडून अशा कोणत्या चुका होतात ज्यामुळे पतीचे आयुष्य कमी होते आणि स्त्रिया पतीचे आयुष्य वाढावे, त्याला दीर्घायुष्य मिळावे यासाठी विविध प्रकारची व्रत, वैकल्ये, उपवास आणि पूजा करतात. आपल्या भारतीय संस्कृतीतील अनेक व्रत वैकल्ये ही पतीच्या दीर्घायुष्यासाठीच असतात. वटपौर्णिमा करावा, करवा चतुर्थी, हरितालिका व्रत हे सर्व व्रत पत्नी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असते. काही स्त्रिया व्रत निराहार राहून करतात तर काही स्त्रिया हे व्रत फराळाचं करून सुद्धा करतात. फक्त श्रद्धा व भक्ती असेल तर काहीही प्रकारे व्रत केले तरीही त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. परंतु काही स्त्रिया इतरांना दाखवण्यासाठी व्रत करतात तर आणि काही गुपचूप जेवण करतात आणि व्रतभंग करतात. तुम्हाला जर निराहार व्रत करणे शक्य नसेल तर दूध फळे घेऊन व्रत करा किंवा व्रत करायचे नसेल तर करू नका. परंतु व्रत करून जर असा मध्येच व्रताचा भंग केला तर त्याचा खूप वाईट प्रभाव आपल्या जीवनावर आणि परिणामी पतीच्या आयुष्यावर होतो. यामुळे पतीचा मृत्यू लवकर होऊ शकतो अशी मान्यता आहे. काही स्त्रियांना खोटे बोलण्याची खूप वाईट सवय असते. त्या प्रत्येक छोट्या छोट्या बाबीमध्ये खोटे बोलतात आणि आपले खोटे खरे आहे हे दाखवण्यासाठी आपल्या पतीच्या खोट्या शपथा घेतात. पती उलटसुलट बोलतात, पतीला उलटसुलट बोलतात आणि पतीचा आदर करीत नाहीत आणि इतरांसमोर पतीला बरे वाईट बोलून त्यांचा अपमान करतात.
ज्या स्त्रिया पतीला अशी वागणूक देतात व छोट्या छोट्या गोष्टीवर पतीची खोटी शपथ घेतात त्या स्त्रियांच्या पतीचे आयुष्यही कमी कमी होत जात असते आणि तरुणपणातच अशा स्त्रियांना विधव्याचा सामना करावा लागतो. आजकाल विवाह झालेल्या मुली फॅशनच्या नावाखाली अगदी कुमारिकाप्रमाणेच राहतात. लग्नानंतर त्या गळ्यात मंगळसूत्रसुद्धा घालत नाहीत, कपाळावर टिकलीसुद्धा लावत नाहीत, हातात बांगड्या भरत नाहीत आणि पायात जोडवी घालत नाहीत. या सर्व वस्तू त्यांना आउटडेटेड वाटतात, परंतु या सर्व वस्तू सौभाग्याचे प्रतीक असते. ठीक आहे, तुम्ही जास्त फॅशनेबल आहात, तुम्ही खूप मोठे जाड असे मंगळसूत्र नका घालू, त्याऐवजी गळ्यात फॅन्सी पोत घाला, कपाळावर कुंकू न लावता छोटी टिकली लावा, हातात एक एक बांगड्या घाला, नाजूक अशी जोडवी घाला. या वस्तूमुळे ही आपली सौंदर्य खुलून दिसते आणि सर्व काही काढून फेकले म्हणून आपण फॅशनेबल वाटत नाही. या वस्तूमुळे आपल्या पतीचे आयुष्य वाढते. काही स्त्रिया म्हणतात की फॉरेनमधील स्त्रिया कुठे आहेत, ह्या सर्व वस्तू वापरतात, मग त्यांचे पती काय तरुणपणातच त्यांची साथ सोडून जातात का? आपण पाश्चात्याचे अनुकरण करून आपल्या संस्कृतीला विसरत चाललो आहोत. फॉरेनमध्ये लग्न टिकतातच कुठे, ते असे लग्न करतात आणि थोड्याच काळात लगेच घटस्फोट होतात, मग दुसऱ्या व्यक्तीबरोबर संबंध प्रस्थापित करतात. तेथे पती आणि पत्नी, विवाह बंधन अशा गोष्टींना काही अर्थच नाही. परंतु आपल्याकडे विवाह म्हणजे एक पवित्र सोहळा असतो. यामध्ये अग्नीच्या व देवाब्रह्माच्या साक्षीने पती आणि पत्नी एक रूप होत असतात. आपल्या ऋषीमुनींनी इतके ग्रंथ पुराणे लिहिले आहेत, ती काही अशीच नाही. आपल्या प्रत्येक ग्रंथात काही तरी तथ्य आहे, आपण ते मानलेच पाहिजे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाचा वार आहे, हा जड ग्रह आहे, म्हणूनच या दिवशी स्त्रियांनी चुकूनही केस धुवू नये, कारण यामुळे गुरु हा हलका असतो व पती तसेच मुलांचे आयुष्य कमी कमी होत जाते. तर आता आपल्या लक्षात आले असेल की पत्नीच्या आधी पतीचा मृत्यू का होतो. ही माहिती आवडली असेल तर शेअर करा.